Audio Jungle. Audio Jungle.
आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भांडेगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर येथे सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या शैक्षणिक वर्ष चालू झाले. नवागतांचे स्वागत व प्रवेशोत्सव उत्साहाने साजरा करण्यात आला. इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांचे गुलाब पुष्प व फुगे देऊन स्वागत करण्यात आले. सर्व विद्यार्थ्यांना पहिल्या दिवशीच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पाठ्यपुस्तकांचे वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रमास एस एम सीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य व अंगणवाडी मॅडम व पालक उपस्थित होते. सर्व विद्यार्थ्यांना गोड लाडूचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक श्री किशोर कुलकर्णी सर यांनी केले, तर श्री आजीनाथ रायजादे सर यांनी आभार मानले.